वेंगुर्ले पंचायत समितीच्या होणाऱ्या निवडणुकीसाठी सदस्यपदांची आरक्षण सोडत आज तहसीलदार कार्यालय येथे जाहीर झाली. जिल्हा पुरवठा अधिकारी विजय सहारे, तहसीलदार ओमकार उतारी, नायब तहसीलदार राजन गवस आदींच्या उपस्थितीत ही आरक्षण सोडत संपन्न झाली. दरम्यान निवडणूक आयोगाच्या परिपत्रकानुसार या आरक्षण सोडतमध्ये जुन्या आरक्षणांचा विचार न केला गेल्यानं सर्वच ठिकाणी नवीन आरक्षणं जाहीर झाली. यामुळे अनेक इच्छुकांची नाराजी झाली, तर अनेकांना पुन्हा संधी चालून आली आहे. पाहूयात.
जिल्हा परिषद पंचायत समिती अ, साठी आरक्षणही जाहीर झालेली आहेत. जिल्हा परिषदेसाठी जी आरक्षणं होती ती ओरोस अ, या ठिकाणी जाहीर झालेली आहेत आणि वेंगुर्ले तालुक्याचा जर विचार करता तर पंचायत समितीची जी आरक्षणं आहेत ती वेंगुर्ले तहसील कार्यालयामध्ये आज अ, जाहीर करण्यात आलेली आहेत. यामध्ये जर एकंदरीत सर्वच आरक्षणांचा अ, जर विचार केला तर अनेकांचे अ, अनेक ज्या ठिकाणी अपेक्षित आरक्षणे होती ती न पडल्यामुळे अनेकांचे इच्छुक जे होते त्यांचे पत्ते कट झालेले आहेत. मात तर काही ठिकाणी अ, पुन्हा एकदा जे मागील उमेदवार होते त्यांना संध्या चालून आलेल्या आहेत. हे आता जे इलेक्श आता जे आरक्षण जे जाहीर झालेले आहे ते मागील जी आरक्षणं होती किंवा मागील अ, या निवडणुकांसाठी जी आरक्षणं होती त्यांचा विचार केला गेलेला नाही आहे. निवडणूक आयोगाच्या अ, या ठिकाणी अ, आदेशानुसार किंवा निवडणूक आयोगाचं जे परिपत्रक या ठिकाणी तहसीलदार यांनी वाचून दाखवलं त्यानुसार जी जुनी आरक्षणं होती ती आरक्षणं या आरक्षणात विचारात घेतलेली नाही आहेत. त्याच्यामुळे सर्वच ही नवीन आरक्षणं पडलेली आहेत. नवीन अ, जी ज्या ठिकाणी आरक्षणं पडलेली आहेत त्या ठिकाणी मागीलचे सुद्धा चेहरे आहेत ते सुद्धा आपल्याला या निवडणूक रिंगणात पाहायला मिळणार आहेत. त्याच्यामुळे अ, बऱ्याच ठिकाणी अ, अ, ज्या ठिकाणी अ, म्हणजे इच्छुकांची आपल्याला अ, गर्दीसुद्धा या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. जर आरक्षणांचा विचार केला तर वेंगुर्ले तालुक्यामध्ये पाच अ, जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत आणि या पाच जिल्हा परिषद मतदारसंघातील म्हापण अ, आणि तुळस या दोन मतदारसंघांमध्ये सर्वसाधारण महिला हे आरक्षण या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. तर आडेली, उभादांडा व रेडी या तीन मतदारसंघामध्ये सर्वसाधारण म्हणजे खुलं आरक्षण जाहीर झालेलं आहे. एकंदरीत जर वेंगुर्ले तालुक्याचा विचार करता तर पाचही अ, या मतदारसंघांमध्ये सर्वसाधारण आरक्षण जाहीर झालेलं आहे. यात दोन महिला आहेत आणि तीन हे खुलं आहे. त्याच्यामुळे या संपूर्ण अ, पाचही जिल्हा परिषद मतदारसंघांमध्ये इच्छुकांची गर्दी आपल्याला निश्चितच पाहायला मिळणार आहे. वेंगुर्ले पंचायत समिती आ, आरक्षणाचा जर विचार के केला तर तुळस अ, मतदारसंघामध्ये नागरिकांचा माग मागास प्रवर्ग महिला अ, हे आरक्षण पडलेलं आहे. तसेच मातोंड अ, पंचायत समिती सदस्यपदासाठी नागरिकांचा मागास प्रवर्ग हे आरक्षण अ, जाहीर झालेलं आहे. म्हापण, परुळे व आडेली या तिन्ही मतदारसंघांसाठी सर्वसाधारण आरक्षण अ, जाहीर झा जाहीर झालेलं आहे. तसेच आसोलीसाठी सुद्धा सर्वसाधारण आरक्षण जाहीर झालेलं आहे. व वायंगणी, उभादांडा.
रेडी व शिरोडा या चार मतदारसंघांसाठी सर्वसाधारण महिला हे आरक्षण जाहीर झालेलं आहे. एकंदरीत जर संपूर्ण मत पंचायत समिती मतदारसंघाचा विचार करता जे सभापतीचं जे आरक्षण आहे ते नागरिकांचा मागास प्रवर्ग हे आरक्षण जाहीर झालेलं आहे. यामुळे आता जर या मत हे इतर ज्या मतदारसंघात जी आरक्षणं पडलेली आहेत सदस्यपदांसाठी तर त्याच्यात तुळस आणि मातोंड या दोन मतदारसंघांमध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग हे आरक्षण पडलेलं आहे. तुळसला महिला आहे व मातोंडला नागरिकांचा मागास प्रवर्ग खुला हे आरक्षण आहे. त्याच्यामुळे या दोन मतदारसंघातून जो उमेदवार निवडून येईल त्याचा सर्वात प्रथम क्लेम हा सभापती पदासाठी असेल. त्यामुळे या मतदारसंघातील लढत ही औत्सुकतेची ठरणार आहे, याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. शिवाय इतर मतदारसंघातसुद्धा ही जी आरक्षणं आहेत ही मागच्या आरक्षणांचा विचार न करता म्हणजे निवडणूक निवडणूक आयोगाच्या परिपत्रकाप्रमाणे सर्व आरक्षणंही नवीन पडलेली आहेत. त्यामुळे ज्या ठिकाणी इच्छुक जे होते त्यांना अपेक्षा होती की या ठिकाणी हे अस आपल्या मनाप्रमाणे आरक्षण पडेल, त्या ठिकाणी मात्र काही जणांची या ठिकाणी निराशा झालेली आहे. मात्र काही जणांना मनाप्रमाणे आरक्षण पडलेलं आहे. त्याच्यामुळे काही ठिकाणी निराशा तर काही ठिकाणी आनंद हा आपल्याला पाहायला मिळतोय. आगामी होणाऱ्या पंचायत समिती निवडणुकीसाठी एकंदरीत काय चित्र असेल, कोण असेल त्या प्रभागाचा उमेदवार आणि आणि कोण असेल या ठिकाणी, कशा प्रकारे ही निवडणूक लढवली जाईल, महायुती होईल, महाविकास आघाडी होईल की सर्वच पक्ष या ठिकाणी स्वतंत्र निवडणूक लढवतील, हे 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 सुद्धा पाहणं औत्सुकतेचं ठरणार आहे. तर जर म्हापण जिल्हा परिषदचा जर विचार केला तर या ठिकाणी सर्वसाधारण महिला हे जिल्हा परिषदसाठी आरक्षण पडल्यामुळे अनेक जे दिग्गज आहेत, अनेक जे ज्यांचे चेहरे हे माग मागच्या काही दिवसांमध्ये चर्चेत होते त्यांचे पत्ते कट झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. यात जे माजी सभापती म्हणून ज्यांनी पंचायत समितीचं काम पाहिलं हे निलेश सामंत असतील, या ठिकाणी शिवसेना शिंदे गटाकडून सचिन देसाई हे नावसुद्धा चर्चेत होतं, त्यांचासुद्धा या ठिकाणी पत्ता कट झालेला आहे. त्याचप्रमाणे कुशेवाडाचे जे सरपंच आहेत निलेश सामंत ते सुद्धा त्यांचंसुद्धा नाव चर्चेत होतं, त्यांचासुद्धा या ठिकाणी पत्ता कट झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. त्याच्यामुळे हे दिग्गज जे या ठिकाणी नावं चर्चेत होती त्यांचे पत्ते या ठिकाणी कट झालेले आहेत. यात प्रसाद पाटकर हे सुद्धा इच्छुक होते, त्यांचासुद्धा या ठिकाणी पत्ता कट झालेला आहे. त्याचप्रमाणे दीपक केसरकर यांचे विश्वासू समजले जाणारे किंवा त्यांचे स्वीय सहाय्यक म्हणून असणारे योगेश तेली यांचासुद्धा पत्ता या ठिकाणी कट झालेला आहे. त्याच्यामुळे आता महिला आरक्षण सर्वसाधारण पडल्यामुळे कोण नवीन चेहरे किंवा कोण महिला नवीन चेहरे आपल्याला या मतदारसंघामध्ये पाहायला मिळणार आहेत. तुळस जिल्हा परिषद मतदारसंघाचा जर विचार करता तर या मतदारसंघामध्ये सर्वसाधारण महिला हे जिल्हा परिषदसाठी आ साठी आरक्षण पडलेलं आहे त्यामुळे अनेक इच्छुक जे होते त्यांचे या ठिकाणी पत्ते कट झाल्याचं चित्र आहे किंवा अनेक महिलासुद्धा आपल्याला महिलांचे चेहरे या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. काही नवीन महिला या पदासाठी आपल्याला पाहायला मिळणार आहेत, तर काही जुन्या ज्या पंचायत समिती व जिल्हा परिषदमध्ये सदस्य म्हणून राहिलेल्या होत्या त्यांचेसुद्धा चेहरे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर या ठिकाणी प्रमुख भूमिका जी राहणार आहे ती जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांची प्रमुख भूमिका आपल्याला या तुळस जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये पाहायला मिळणार आहे. कारण युती होते की स्व सर्व पक्ष स्वतंत्र लढवतात हे सुद्धा आगामी काळ ठरणार आहे. युतीचे निर्णय हे निश्चितच या ठिकाणी त्यांचे वरिष्ठ असतील ते या ठिकाणी घेतील. त्याचप्रमाणे महाविकास आघाडीसुद्धा होते की जे पक्ष आहेत ते स्वतंत्र लढवतात हे सुद्धा पाहणं औत्सुकतेचं ठरणार आहे. तुळस जिल्हा परिषदमध्ये ज्या भाजपच्या तालुकाध्यक्ष आहेत सुजाता सुजाता पडवळ यांना पुन्हा स यांना संधी चालून आलेली आहे. त्याचप्रमाणे उ उद्धव ठाकरे गटाकडून जे यशवंत परब आहेत त्यांच्या पत्नी योगिता परब यांनासुद्धा पुन्हा संधी चालून आलेली आहे, कारण त्यासुद्धा या ठिकाणी त्यांनी सदस्यपद हे भूषवलेलं होतं पंच जिल्हा परिषदचं. त्याचप्रमाणे संतोष गावडे जे पेंडूरचे सरपंच आहेत त्यांच्या पत्नी कावेरी त्यांच्या पत्नी ज्या आहेत त्यांनासुद्धा संधी चालून आलेली आहे. त्या पंचायत समितीच्या त्यांनीसुद्धा पंचायत समितीमध्ये सदस्यपद हे भूषवलेलं होतं. त्याचप्रमाणे अनेक पाल असेल किंवा मातोंड असतील याच्यामधूनसुद्धा अनेक नवीन चेहरे आपल्याला पाहायला मिळणार आहेत महिलांमधून. आणि त्यामुळे जिल्हा परिषदला कोण उमेदवार असेल हे भाजपकडून याची संपूर्ण जबाबदारी निश्चितच मनीष दळवी काय निर्णय घेत आहेत हे या हे आपल्याला पुढील काळात पाहायला मिळणार आहे. किंवा या ठिकाणी युती होते की स्वतंत्र लढवले जातात हे सुद्धा पाहणं औत्सुकतेचं ठरणार आहे. जर आडेली उभादांडा वरेडी या मतदारसंघाचा विचार करता उभादांडा मतदारसंघात सर्वसाधारण आरक्षण पडलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी इच्छुकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळणार आहे. भाजपचे जे तालुकाध्यक्ष आहेत पप्पू परब यांचं नाव आघाडीवर आहे. त्याचप्रमाणे मनवेल फर्नांडिस यांनी दादा कुबल दादा कुबल हे माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्यांचीसुद्धा नावं या ठिकाणी चर्चेत आहेत. तसंच वसंत तांडेल यांचंसुद्धा नाव या ठिकाणी चर्चेत आहे. त्याचप्रमाणे भाजपकडून हितेश धुरी असेल, तुषार साळगावकर असतील यांचीसुद्धा नावं ही चर्चेमध्ये आहेत. त्याचप्रमाणे महिलासुद्धा या मतदारसंघामध्ये इच्छुक आहेत. आसोलीच्या सुजाता देसाई यासुद्धा इच्छुक आहेत, कारण मागील बऱ्या काळामध्ये महिला आरक्षण नसल्यामुळे ते सुद्धा या पदासाठी इच्छुक आहेत. त्याचप्रमाणे आसोलीमधून जर विचार केला तर विश्वनाथ धुरी जे सोशा सोसायटी चेअरमन आहे हे सुद्धा या ठिकाणी यांचं नावसुद्धा समोर येत आहे. त्याचप्रमाणे संकेत धुरी जे उपसरपंच आहेत आसोलीचे त्यांचंसुद्धा नाव चर्चेत येत आहे.
स्वप्नील गावडे जे युवा सेनेचे तालुका अध्यक्ष आहेत, तालुका प्रमुख आहेत, त्यांचंसुद्धा नाव चर्चेत येतं आहे शिंदे गटाकडून. त्याचप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरेकडून संजय गावडे यांचं नाव हे या ठिकाणी आघाडीवर आहे. त्याचप्रमाणे निलेश चमणकर असतील यांचंसुद्धा नाव चर्चेमध्ये आहे. अभिषेक चमणकर यांचंसुद्धा नाव चर्चेमध्ये आहे. अनेक उभ्या दांड्याचा विचार केला तर अनेक इच्छुकांची नावं ही चर्चेमध्ये आलेली आहेत. आडेलीमध्ये सुद्धा सर्वसाधारण आरक्षण पडलेलं आहे, त्यामुळे आडेलीमधून सुद्धा कोणाला तिकीट मिळतं हे सुद्धा या ठिकाणी औत्सुकतेचं ठरणार आहे. यात जर विचार केला तर शिंदे शिवसेनेकडून नितीन मांजरेकर हे नाव चर्चेत आहे. त्या प्रकारची नावं या ठिकाणी चर्चेमध्ये आहेत. त्याचप्रमाणे रेडी मतदारसंघाचा जर विचार केला तर सर्वसाधारण आरक्षण पडलेलं आहे जिल्हा परिषदसाठी, त्यामुळे पुन्हा एकदा जिल्हा परिषदचे जे माजी आरोग्य व शिक्षण सभापती पद ज्यांनी भूषवलेलं ते प्रितेश राऊळ यांचं नाव चर्चेत आलेलं आहे किंवा आघाडीवर समजलं जातं आहे प्रितेश नाव राऊळ यांचं नाव. आणि त्याचप्रमाणे शिंदे गटाकडून जर विचार केला तर शिंदे गटाचे जे कोस्टल तालुका प्रमुख आहेत काशीनाथ नार्वेकर हे सुद्धा जिल्हा परिषदसाठी इच्छुक आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी मनोज उगवेकर जे सरपंच राहि राहिलेले होते त्यांचंसुद्धा नाव चर्चेत आहे. तसेच राहुल गावडे हे सुद्धा म शिरोडा उपसरपंच म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे, त्यांचंसुद्धा नाव चर्चेत आहे. कौशिक परब यांचंसुद्धा नाव चर्चेत आहे. मयुरेश शिरोडकर नावं चर्चेत आहेत. शिंदे शिवसेनेकडून नुकत्याच शिंदे शिवसेनेत प्रवेश केलेले सिद्धेश परब भा उर्फ भाई परब हे पंचायत समिती उपसभापतीपद त्यांनी भूषवलेलं होतं, त्यांचंसुद्धा नाव या जिल्हा परिषदसाठी चर्चेत आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी युती होते की स्वतंत्र लढवलं जातं आहे हे सुद्धा पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. त्याचप्रमाणे इतर मतदारसंघातही आपल्याला इच्छुकांचे चेहरे आगामी काळात पाहायला मिळणार आहेत. एकंदरीत जर संपूर्ण मतदार वेंगुर्ले तालुक्याचा विचार केला तर हे नवीनच आरक्षण पडल्यामुळे काही जणांच्यात आनंद आहे तर काही जणांचं जी निराशा ही झालेली आहे. अनेकांचे पत्ते कट झालेले आहेत. अनेक नवीन इच्छुक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.